नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. खूप सुंदर अशा पैठणी साडीवरचा डिझाईनचा गळा आज आपण बघणार आहोत. अवघ्या सात ते आठ मिनिटात आपला हा गळा बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी साईज आहे आपली चाळीस, हाईट आहे साडेपंधरा, आर्महोल आहे आपलं सव्वा सहा, त्यानंतर शोल्डर आहे अडीच आणि सव्वा सहा, त्यानंतर मागील गळा आहे साडेदहाचा चौकोन करायचा आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता हा गळा, साईज कोणती असू द्या काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुमच्या मापामध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. तर इथे आपण पानाचा आकार दिला आहे आणि तोच पानाचा आकार आपण थोडासा वेगळ्या साईडने केलेला आहे. बघा, थोडासा कमी थोडासा जास्त. इतका सुंदर दिसतो ना हा गळा, सिंपल आहे, छान आहे आणि दिसायलाही मस्त आहे. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी डेली यूजसाठी पण ट्राय करू शकता. गळा या ठिकाणी आपला कट झालेला आहे. इथे आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. कमी वेळेत होणारा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारा हा गळा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सर्व बाजूनी आपण शिलाई करून घेतलेली आहे. तर ब्लाऊज पीसचा कपडा थोडाफार वाढव झाला तो जागेवर लगेच कट करायचा आहे. आता बघा या ठिकाणी आपला ब्लाऊज पीस थोडासा वाढव होतो, अस्तर आहे तसंच असतं, त्यामुळे तो जागेवरच कट करायचा, नाही तर नंतर अडचण येते. आता बघा या ठिकाणी थोडं नॉर्मल झाले, खूप जास्त पण नाही झाला तरी पण आपण या ठिकाणी कट करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊज पीस अस्तर एकमेकाला शिलाई करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला द्यायचे आहे कमरेचे टक्स. गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवा किंवा टेपने मोजून दोन इंच घेतला तरी चालेल. तर साडेतीन साडेतीन इंचाचा दोन्ही बाजूला मी टक्स देऊन घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टी साधारण किती, तर दीड इंचाची कमरपट्टी तुम्ही लावू शकता, खूप मोठी नको आणि खूप छोटी पण नको. इथे आपण जोड देऊन घेतलेला आहे कमरपट्टीला. त्यानंतर आपल्याला करायचे इथे शिलाई. आता शिलाई बघा, तुम्ही एकमेकाला जोडल्यानंतर तिरकी जर पट्टी वाटली तर तुम्ही पुन्हा थोडीशी शिलाई या ठिकाणी सरळ करून घ्या, नाहीतर कमरपट्टी आपली तिरकी होऊन जाते. सुईच्या बाजूने शिलाई घ्यायची. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर थोडीशी द्यायची असते, त्यामुळे काय होतं कपडा व्यवस्थित दुमडला जातो. आता समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. त्यानंतर पुन्हा थोडंसं आपण या ठिकाणी दुमडणार आहोत.
मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला हात शिलाई वरच्या बाजूनी करायची असते आणि जी मधली शिलाई आहे ती आपल्याला काढून टाकायची असते. तर अशा पद्धतीने आपला झालेला आहे गळा तयार. इथे कॅनव्हास पेपरचा वापर आपण करणार आहोत. जो गळा आपण शिलाई करून घेतला तो गळा आपण या ठिकाणी त्याची घडी केलेली आहे आणि तो एकाच बाजूने आपण या ठिकाणी आखायचा आहे. बंदवाला जो कॅनव्हास पेपर आहे तो वापर करा. तर बघा आता गळ्याचा जसा आकार आहे तो आकार आपण या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे थोडंसं कमी, पुन्हा इथे थोडं जास्त, पुन्हा वरती कमी, अशा पद्धतीने हा आकार आपण या ठिकाणी देऊन घेणार आहोत. जसा आकार आपण आखून घेतले तसाच तो लगेच या ठिकाणी आपण कट करणार आहोत. आता कट झालेला जो कॅनव्हास पेपर आहे साईडला ठेवूया आणि इथे आपल्याला घ्यायचा आहे काट. तर काट बघा ॲडजस्ट कसा करायचा. मोकळी बाजू कधी पण सुरुवातीला एक नंबरला घ्यायची, म्हणजे जी बंद बाजू आहे ते आपण मधोमध वापरू शकतो. लाईन करूया, जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा थोडंसं खाली ठेवलं आहे मी. त्यानंतर इथं आता द्यायचं आपल्याला जोड. जोड पण देण्याची पद्धत तुम्ही बघू शकता किती सोपी आहे. फक्त काठावर काठ दुमडला आणि त्यावरती आपण हा ठेवला, शिलाई केली. ब बघा तर बाकी काहीच नाही करायचं, काय करायचं फक्त दुमडायचं आहे, काठ त्याच्यावर ठेवायचं आहे आणि शिलाई करायची. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा काठाचा जोड आपला लागला जातो. आतली बाजू पकडायची आता आणि जो कॅनव्हास पेपर आपण कट केलेला आहे तो त्यावरती ठेवून या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. शिलाई करत असताना कपडा प्लेन करत चला, म्हणजे जो काठाचा भाग आहे तो गोळा होणार नाही किंवा कॅनव्हास पे पेपर पण आपला गोळा होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. शिलाई देत असताना खालचा वरचा जो म्हणजे खालचा काठाचा कपडा वरचा कॅनव्हासचा जो पेपर आहे तो आपल्याला एकसारखा पकडून या ठिकाणी शिलाई करायचा आहे. त्यानंतर कडेलाही आपण लगेच शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पॅच बनवू शकता. जर तुम्हाला थोडासा मोठा हवा असेल तर तुम्ही थोडासा मोठाही या ठिकाणी घेऊ शकता. आणि जर तुम्हाला म्हणजे बघा ही जो आपण घेतलेला आहे ती पण साईज खूप छान दिसते, सिंपल आहे, सोबर आहे, मस्त आहे, कोणालाही आवडेल अशी ही डिझाईन आहे. अगदी म्हणजे कोणत्याही कार्यक्रमासाठी करा, घरी डेली यूजसाठी पण तुम्ही हा गळा ट्राय करू शकता. काट नसेल तर जो क्रॉस कपडा असेल त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. साईडचा काट या ठिकाणी आपण कट करून घेतला. त्यानंतर जो आतला काट आहे तोही या ठिकाणी आपण कट करणार आहोत.
आता इथे आपल्याला साईडला काय करायचं आहे, थोडंसं कट करायचं आहे. थोडंसं या ठिकाणी आपण कट करणार आहोत, म्हणजे तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे आणि एकसारखंच आपल्याला पुन्हा या ठिकाणी दुमडायचं आहे. जेव्हा तुम्ही तिरकी कातर देशाल खूप जास्त नका देऊ, एकदम थोड्याशा अंतरावरती आपल्याला ही तिरकी कातर द्यायची आहे. आता इथे आपण थोडंसं दुमडणार आहोत. एकसारखंच दुमडा. जेव्हाही तुम्ही कधी दुमडणार असेल कपडा बाहेरून तो एकसारखाच या ठिकाणी आला पाहिजे. बघा पॅच आपला तयार आहे. आता आतली बाजू आपण घ्यायची अस्तरवाली आणि त्याच्यावरती हा जो आकार आपण तयार केलेला आहे कॅनव्हास पेपरचा तो ठेवायचा आहे. कॅनव्हास पेपर वरती दिसला पाहिजे, अशा पद्धतीने ही शिलाई आपण करणार आहोत. झटपट होणारा अतिशय सुंदर दिसणारा हा गळा आपल्या या ठिकाणी तयार होतो. नक्की ट्राय करा. त्यानंतर पुन्हा आपण देणार आहोत एक छोटीशी तिरकी कातर द्या, जिथे कोना तिथे थोडी जास्त, म्हणजे कोना छान दिसतो. आता हा जो कपडा आहे काठाचा तो आपण सुईच्या बाजूला घ्यायचा आहे. त्यापूर्वी थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करून घेतला. आता सुईच्या बाजूला काठाचा भाग घ्यायचा आहे, प्लेन करायचं आहे, एकदम प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपण गळ्याच्यानुसार शिलाई देणार आहोत. परफेक्ट दिसायला सुंदर छान गळा आपला तयार होतो अवघ्या सात ते आठ मिनिटांमध्ये. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर याची शिलाई मी घेतलेली आहे तीनशे पन्नास रुपये. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता, असं नाही की तुम्ही पण इतकी घेतली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान हा डिझाईनचा गळा या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much.